दहिगाव या गावातील शेतशिवारात छोटू महाजन यांच्या शेतातील विहिरीजवळ 35 वर्षीय तरुण होता. विहिरीत डोकावत असताना तोल जाऊन तो विहिरीत कोसळला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. ही घटना दिनांक 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 31 ऑक्टोबर शुक्रवार रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. दहिगाव या गावात छोटू रामकृष्ण महाजन हे राहतात. त्यांच्या शेतात काशीनाथ हिरामन सोनवणे वय 35 वर्ष राहणार दहिगाव हा गेला होता. दरम्यान त्यांच्या शेतातील विहिरीत डोकावत असताना त्याचा तोल गेला आणि तो विहिरीत कोसळला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने विहिरीतून काढून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.